ही आशा आहे. माणुसकी अजूनही जिवंत आहे, स्वदेशी माणसं आजही आहेत. म्हणून ह्या तुफानामध्ये तो दिवा आजही तेवतो आहे, पेटतो आहे. आणि आपली आयुष परफॉर्मिंग आर्ट आणि सुंदरेश्वर बहुउद्देशीय सेवाभावी संस्था नाटकाच्या माध्यमातून, अभिनयाच्या माध्यमातून, आपल्या कलाकारांच्या माध्यमातून, कलाकार खूप महान असतो, ईश्वराचा दूत असतो. तो कोण्या जाती धर्माचा नसतो, पण तो ईश्वराचा दूत असतो. आणि असं पावन पवित्र विचार भरण्याचं काम, जिनके नाम में हरी है, जो हर लेता है सारे संकट, झेल लेता है सारे संकट. छोटी सी झुग्गी झोपड़ी में कहीं किनारे पर, नदी के किनारे या खेतों खलिहानों में अपना जीवन बिताता है, परंतु त्यातून मिळणाऱ्या मिळकतीतून मला मानवतेचा अंकुर फुलवायचा आहे. मला गोष्ट एका टेकडीची सांगायची, मला ठोका त्या घुमंतू, त्या भटक्या विमुक्त समाजाच्या व्यथा वेदनांना वाणी द्यायची आहे. आपण आध्यात्मिक आहात. ईश्वर कुठे आहे ना? संत कबीर म्हणतात ना, मंदिरमध्ये आपण जातो, मस्जिदात जातो, ईश्वर अल्लाह कुठेच नाही. तिल माही तेल है, चकमक में आग है, तेरा साई तुझ में है, तू जाग सके तो जाग. छिपी सृष्टी के कण कण में तू, आणि तो कणकणामध्ये आहे तसा त्या ईश्वराचा वास. परंतु आपण त्याला इकडे तिकडे शोधत आहोत. आणि मला असं वाटतं की ह्या नन्हे मुन्ने कलाकारावरती संस्कार करण्याचं काम, एक वैचारिक परिपूर्ण पिढी घडवण्याचं काम जर कोण करत असेल तर हरिदास सर करत आहेत, राठे सर करत आहेत आणि तुम्ही सगळेच आदरणीय बाप्पा भाऊ सगळे सपोर्ट करत आहेत. हे खांब आहात. जसं की ज्ञानदेव केला पाया तुका झालासी कळस, वारकरी संप्रदायाची जी आपली जी काही आज जो काही आपला विकास झालेला आहे आणि वैश्विक वसुधैव कुटुंबकम की भावना म्हणजे हे विश्वची माझे घर जो संदेश आपण देतो आहे, मला असं वाटतं की त्याच्या मुळाशी तो विचार आहे, तोच विचार घेऊन आपण सपोर्ट करत आहात. म्हणून आज असत्यचा बोलबाला आहे. आज खोटं आपण म्हणतो ना की अंधकार.